नमस्कार मंडळी, आज एक नवीन रेसिपी. आज मस्त आपण मुगाच्या वड्या बनवणार आहोत. त्यासाठी मी काही मूग भिजवून घेतलेले आहे. 5 ते 6 तास सकाळीच भिजू घातले होते याला. अर्धी वाटी हरभरा डाळ आहे आणि भोपळा आहे. आपल्याला जेवढे भोपळा आपल्याला रेसिपी लागेल तेवढंच आपण वापरणार आहोत. चला मग फटाफट रेसिपीला सुरुवात करूया. हिरव्या मिरच्या आहे, लसणाच्या पाकळ्या, कोथिंबीर आणि मिक्सरचे भांडे घेऊन आपण मिक्सरच्या भांड्यामधून धुवून घेणार ना. स्वच्छ धुवून मी 4 ते 5 तास याला भिजत घातले होते. हरभरा डाळ ही टाकून घेऊया मस्त. लसणाच्या पाकळ्या, हिरव्या मिरच्या आणि कोथिंबीर. याला एकदम पाणी कमी टाकता आपण दळून घेणार आहे मिक्सरमधून. छानपैकी असे रवाळ केलेले आहे मी, बघू शकता. जास्त जाड नाही आणि जास्त स्मूथही नाही. अर्धा कप पाणी लागलेले आहे दळण्यासाठी आपल्याला. चला मग पुढची रेसिपी पटापट करूया. भोपळा छानपैकी मी किसून घेतलेला आहे. आता पटापट आता याच्यात मीठ, हळद टाकून घेऊया. मिश्रण खूप छान होतात त्याच्या वड्या. हळदी आणि मीठ आणि चवीसाठी मीठ छानपैकी आपण आता फेटून घेणार याला. आपल्याला हे पाणी उकळून घेऊन मिश्रण स्टीम करणं आहे. भांड्याला आपण थोडेसे तेल लावून घेणार व्यवस्थित चारी बाजूना. मिश्रण टाकून घेऊया डब्यात आणि एक 15 मिनिटासाठी आपण ह्या मिश्रणाला वाफवून घेणार. मग छानपैकी वड्या पडतात. 15 मिनटं वाफून घेणार आहे फक्त. थोडेसे तीळ आणि थोडीशी लाल तिखटाची वरतून छान दिसण्यासाठी टाकणार आहे आपण. पाणी छानपैकी उकळून घेणं झालेले आहे. आता हे मिश्रण ठेवून घेऊया. गरम आहे खूप, झाकून बघूया आपण. मीडियम गॅसवर आहे आणि हे फक्त मध्यम गॅसवरच आपण 15 मिनटं व्यवस्थित वाफून घेतलेलं आहे. एकदा मी चेक केलेलं आहे, अजून एकदा आपण चेक करून घेऊया. थोडेसे बाकी फक्त एक 2 एक 3-3 मिनटं. छानपैकी आपण 1 ते 2 चमचे तेल टाकणार आणि मस्त मोहरीचा आणि तिळाचा तडका देणार त्याला.
मोहरी आणि तडतडले का लगेच तीळ टाकून घेऊया. तीळ आणि गॅस लगेच बंद करणार. छानपैकी आपण या तडका याला टाकून घेऊया. खूप छान वड्या झालेल्या आहे, बघू शकता. मी गरम आहे म्हणून एकच कोपरा काढलेला आहे. खूप छान आहे, खूप गरम आहे, बघू शकता. रेसिपी कधी आवडली लाईक, कमेंट, शेअर, सबस्क्राईब नक्की करत जा नवीन असणाऱ्यांनी. खूप छान वड्या लागतात, टेस्टी लागतात आणि हेल्दी पण आहे. रेसिपी कधी आवडली तर सबस्क्राईब करा.